ॐ साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. ॐ साई नमो नमः, श्री साई नमो नमः.
ए पुढं बघ, ए पुढं बघा. लाल परी, लाल परी कसारा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओवरती. कालचा व्हिडिओ बघितला असेल मंडळी, कसारा घाटाचा व्हिडिओ होता आणि कसारा घाट एकदम जोशामध्ये चढवला सर्वांनी आणि तेवढेच परत दमले पण. आणि इकडे आपली गाडी आहे, शाखेचं नावसुद्धा आपल्या कालभैरव आहे, गाडीवरती नावसुद्धा बघा कालभैरव, कालभैरव शाखा चिपळूण. मस्तपैकी जेवलोय. आजचा असणार आहे हा पाचवा दिवस. व्हिडिओ कधीच्या कधी जातील. आज तारीख आहे किती माहिती आहे का? आज सत्तावीस तारीख आहे. व्हिडिओमध्ये तारीख का सांगतोय कारण व्हिडिओ एडिटिंगला बराच वेळ पण जातो, कारण सगळेजण दमलेत काल. इकडं आमचा गणे आहे, इकडे बोलतोय कोणाजवळ तरी, जाऊ दे. आणि इकडे सगळे आराम करतात आहे. ऊन पण झालं आहे बरंच. हे बघा कसारा घाट चढून आले सर्वांनी. इथं आता त्या वाटला झोपलेत जेवण सर्वजण. इकडे मोबाईल चार्जिंग लावला आहे आणि इकडे आपले पारगाव शाखेवाले सर्व साईराम बसलेत. हे बघा आहेत ना साईराम, इथे बसलेत.
कसारा करून आलो ना काल, कसारा झाला, कसारा नंतर इगतपुरी, आता भंडारदरा.
मोबाईल मी हर्षकडे दिला. काय बोलताय?
बस चाललंय.
हां,
उद्या सिन्नरला जाणार, सिन्नरचा घाट.
कसारा घाट चढून आले सर्व. आता सगळेजण आराम करतात. तिकडे बघा चार्जिंग लावलं. कसा कसारा घाट पण चढला किती दीड तासामध्ये. सगळ्यांचे मोबाईल चार्जिंग लावले आहेत. थोडासा थकवा पण आहे, पण चालता वेळी काय वाटत नाही. साईबाबांचं नाव घ्यायचं आणि चालायला सुरुवात करायची. रात्री सुजला होता पण आता ओके.
हम्म चालतोय का वाटत नाही, पण बसलात ना तो दुखतो.
पाय वर ठेवायला पाहिजे.
मग रात्री पट्टी बांधली होती, पण जास्तच दुखायला लागला, मग बा सोडून टाकले.
हां, तेल नाही लावलं ना?
तो बाम लावला होता आणि झोपला होतो.
सर्व घेऊन जातो. मग काय करायचं सांग,
सकाळी काय वाटलं नाही, पण होय घेतली
गोळी नाही घेतली.
सांगायचं मला एम आर I पण सांगितलंय.
होती. आता बरं आहे. पण
तो विचार ना कोणत्या डॉक्टरनी, तो सांगतो.
किती पण दुखत असलं ना काय, पण चालता वेळी बाबांचं नाव घेतल्यावर ते काहीच दुखणं जाणवत नाही. सुरुवात करायची, साईराम बोलायचं आणि सुरुवात करायची चालायला, भारी वाटतं. दोनच दिवस राहिले आता, चार दिवस कसे गेले समजलेच नाही. आजचा पाचवा दिवस. आता थोडा आराम करूया, त्याच्यानंतर दुपारनंतर पालखी निघेल. सिन्नर घाट उद्या आहे ना? हां, उद्या दुपारी.
दुपारी.
उद्या सिन्नरचा घाट चढायचा आहे. काल कसारा चढला, उद्या सिन्नरचा घाट चढायचा आहे. व्ह्यू बघा पूर्ण. मंडळी, आजचा हा पाचवा दिवस चालू झाला आहे आणि आता शिर्डी मात्र फक्त शंभर किलोमीटर दूर आहे. दूर पण नाही, जवळच म्हणावं लागेल, शंभर किलोमीटर. आणि सगळे साईराम चाललेत चालत चालत. फक्त दोन दिवस राहिलेत, मग आपण बाबांच्या शिर्डी नगरीत पोहोचू. एका वर्षाचं पूर्ण ताण भान विसरून चालत चालत पायी चाललोय आपण शिर्डीच्या वाटेला आणि आता शंभर किलोमीटर फक्त उरलेत. हा बघा इथं टॅग पण दाखवतो, शंभर किलोमीटर.
राहुल कशाला पाहिजे तुला?
हो का, शिर्डी शंभर किलोमीटर.
याच्या डो याच्या डोक्यात टाकू उचलून.
आणि आणि यांचं शूट चालू झालंय.
चल ना, काढ ना पटकन.
काढा काढा काढा, मी चाललो. आणि मुंबई एकशे सत्तर किलोमीटर, आम्ही एकशे सत्तर किलोमीटर आलो. हो का, पूर्ण झालेलं आहे.
हे मोबाईल घे, चल तू उठ, चल.
हा रायफल
काय पण नाही, पैलवान म्हणतात मला, पैलवान.
पहिलवान म्हणतात, पण आम्ही रायफल नाव ठेवलं याला. पहिलवान रायफल नाव ठेवलं आहे. ते ग्रुप फोटो ग्रुप फोटो मारूया. वाजले दुपारचे सव्वा पाच. गाडी नाश्त्याच्या हॉल्टवरती आले आमची. नाश्ता काय बघूया. साईराम साईराम साईराम. काय नाश्त्याला काय?
मुंग भजी.
मुंग भजी. इथं मुंग भजीच असतात. इकडे पालखी असले इथं नाश्ता घेऊया. नाश्त्याला साईराम आज काय नाश्त्याला? भजी.
गोल गोल भजी.
हा पाव नको नको पाव घेतलं.
तो शूटिंग काढतोय, शूटिंग काढतोय.
<laughs> साईराम बघा इकडे गरमागरम भजी बनतायत. सगळेजण जागा भेटेल तिकडे बसलेले आहेत. आणि इकडे आपले हा कुठले मिरचीची भजी कुठे होता? जरा साईडला बसता काय?
नाही रे,
चला
नाही खरंच नाही हलू शकत, पण तुझ्यासाठी आहे ना मी.
ए दादू मोबाईल नर बा
चार नाही पत्तू, पत्तू एक चार पत्तू.
अरे बघणारच. बैलगाडा भरपूर दिवसांनी बैलगाडा बघायला भेटतोय बघा. आता आपल्याला हा मोठमोठे गार केले गंमत मध्ये चल असा तो बोलला. आता प्रॅक्टिसला नेतोय वाटतं बैलांना. मस्त आता इकडे शर्यती असतात या साईडला. चलो बरोबर पावणे आठ वाजलेत आणि आता रात्रीच्या हॉलवर पोचलो आहे आम्ही. इकडे जेवणाची सगळी तयारी होते या साईडला. इकडे आम्ही आमची चटई टाकून सारेजण बसलेले बघा.
आलोय हे बघा, पायला जरा हे झालंय काहीतरी.
अर्धे साईराम आतमध्ये आहेत तिकडे आणि अर्धे इकडे आहे साई निवारा. आजचा हॉल्ट कुठे आहे माहिती आहे का? जरा बरं वाटतं आता बसलो तर. चालता वेळी काय वाटत नाही, पण असं थोडा वेळ बसला ना बाहेर पाय जड जड होतात, तेव्हा तेवढं दुखतात. आणि चालता वेळी मस्तपैकी आरामात होता बघा. गाण्या गाण्या शेट आमचे गाण्या भाऊ आहेत. आणि आजचा हॉल्ट आहे, फोटो काढून ठेवला आहे मी.
एक दोन सत्तावीस जानेवारी पिंपळगाव मोर ते कडवारा साई पालखी निवार कवडघरा कवडधराला आहे आता आम्ही कवडधरा साई पालखी निवारा. आणि उद्या बुधवार अठ्ठावीस तारीख कडवरा साई पालखी निवार ते जयभवानी लॉन्स सोना सोनंबे. उद्या सिन्नर घाट पार करायचा सकाळी आणि तो बावीस किलोमीटर आहे. उद्या पण घाट आहे पण काय नाही. आणि उद्या जायचं आहे सिन्नर घाटवाल्या आजीच्या इथं आंगोलीला सकाळी. तर व्हिडिओ बघा पूर्ण, उद्याच्या मध्ये येतील व्हिडिओ सगळ्या. प्रत्येक व्हिडिओमध्ये तारीख आणि सांगून ठेवेन. काका माझ्या पायाचे बघा मालिश करतायत. साईराम.
ए दगड्या, ए दगड्या.
काय ते कोलगेट, काय तो कोलगेट आहे का काय कोलगेट? रात्रीचे सव्वा नऊ वाजलेत मंडळी आणि इकडे जेवणाची लाईन लागले. इकडे सगळेजण झोपले तर ते, आणि इकडे जेवणाची लाईन सुरू आहे, तिकडे भजन चालू आहे. आणि जेवायला आज काय आहे, सूप आहे, फ्राय राईस आहे ना, बघूया काय काय. सूप, फ्राय राईस, बटाट्याची भाजी कधी जाताच आहे. सूप, फ्राय राईस, बटाट्याची भाजी. काय आणलंस?
ए त्या पोरांची दिवस त्याला पोरांच्या
हा काय आणलंस?
कोणाला दिली?
सूप नाही आणलं? एवढाच आणलास राईस? हा
एवढीच दिली भाजी.
मी नाही खाणार भात. का राईस आणायचा ना थोडा अजून?
हे काय गोट्याने आणलाय? माझा का उचलतोस तू?
चला
मंडळी जेवायला जेवण चालू केलंय.
जेवण घ्या. हा
माझं फक्त सूपच आहे, बाकीचं सगळं राहुलच आहे.
मी याला बरोबर खाशील. ए ते हे गटादा. मंडळी रात्रीचे दहा वाजले, जेवलं वगैरे. तिकडे बाबांचं भजन चाललंय, आरती वगैरे झाले, अर्धे साईराम जेवले, बाकीचे जेवायचे आहेत. इकडे या साईडला आतमध्ये भजन चालू आहे, इकडे आरती चालू आहे तिथं. आणि ह्या साईडला सर्वजण झोपले, आतमध्ये पण झोपले, तिकडे बाहेर पण झोपले. जे जागा भेटेल तिकडे सर्वजण झोपलेत. मग आत पण नाचायला जायचं होतं, पण पायाच्या मुळे मी जाऊ शकत नाही. <laughs> नंगडत नंगडत तिथपर्यंत जायला लागतं. चालता वेळेला काय वाटत नाही. आता जास्त बसलाव ना की मग एकदाच पायात गोळा येतो. मगाशी पावळे काकाने आहे ना थोडंसं मालिश केला नाही पाय, उद्या सकाळला बरं होईल. कारण चालता वेळी काहीच वाटत नाही, किती पण दुखत असलं ना ते बाबा आपोआप चालत घेऊन जातात. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पाचवा दिवस होता, भजन तर चालूच राहील. थोडासा बाम लावतो पायाला आणि आराम करतो. आता टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. दोनच दिवस राहील बाबांच्या भेटीसाठी, तर भेटू उद्याचा सहावा दिवस. उद्या जायचं सिन्नरवाल्या याच्याकडं, सिन्नर घाटात, सिन्नर घाट चढायचं शॉर्टकटमध्ये. थंडी पण आज बरीचशी आहे, सगळ्यांना स्वेटर घातला नाही.
स्वेटर न घालणाऱ्याने पण आज स्वेटर घातला नाही. थोडीफार थंडी वाढते, बघू आता सकाळी समजेल थंडी किती आहे. टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम, शुभरात्री.